Sawantwadi शहरातील स्मशानभूमीत मोकळ्या जागेत चक्क दारू, गांजा, ड्रग्ज सेवन केले जात असल्याचा व्हिडिओ निशांत तोरसकर यांनी समोर आणला आहे. आज थेट स्मशानभूमीत जाताच निशांत तोरसकर यांनी ऑन रेकॉर्ड ही गंभीर बाब उघडकीस आणली असून पोलीस प्रशासन, नगर परिषद काय करते असा सवाल तोरसकर यांनी उपस्थित केला आहे. प्रत्यक्ष घटनास्थळी दहा ते बारा युवक दारू सेवन करताना दिसून आले. नगर परिषदेचे कर्मचारी मारुती निरवडेकर तिथे प्रामाणिक सेवा देत असताना यामुळे त्यांच्याही जीवाला धोका निर्माण झाला आहे. सावंतवाडीतील एक सजग नागरिक म्हणून मी या गोष्टी उघड करेल असा थेट इशारा तोरसकर यांनी दिला.
जी गवळींची स्मशानभूमी आहे, म्हणजे जी आपली उपरल स्मशानभूमी आहे, त्याच्यासमोर गवळी लोकांसाठी तिथे दफन केलं जातं, त्या लोकांसाठी एक स्मशानभूमी आहे आणि तिथे त्यांचे विधी करण्यासाठी एक इमारत बांधलेली आहे नगरपालिकेच्या माध्यमातून. तर या ठिकाणी बऱ्याच कॉलेजच्या मुलांचं मुलांचे सगळे अनैतिक जे आहेत ते चाळे चालतात तिथे, ड्रग्ज घेण्यापासून, गांजा ओढण्यापासून ते दारू पिण्यापर्यंत, तसेच इतर काही बाबी तिथे घडतात असं माझ्या कानावर आलं. मी तिथे गेलो तर तिथे कमीत कमी आठ ते दहा मुलं दारू पीत बसली होती आणि त्यासाठी मी तिथे गेलो. आज मला हेच सगळ्यांसमोर आणायचं आहे की आज या सावंतवाडी शहरात ही जी अराजकता चालू आहे, या सगळ्या ज्या गोष्टी चालू आहेत आणि ज्याच्यात नवीन पिढी ही भरडली जाते आहे आणि नवीन पिढी व्यसनांच्या वाटेने चालली आहे आणि आज हे सगळं सावंतवाडीत घडत असताना कोणी या जे गोष्टी चालू आहेत, अवैध अवैध गोष्टी चालू आहेत, यांना विरोध करू शकत नाही आहेत.
पंकज मडे, janshakti, सावंतवाडी.